नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. आज आपण पाहणार आहोत की अचानक जर तुमची ऑर्डर चालू असताना अचानक एखादी अर्जंट ऑर्डर आली आणि ती तुम्हाला करावीच लागली किंवा क्लायंटची ऑर्डर घ्यावीच लागली, त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, कसं नियोजन करायचं आहे आणि ब्लाऊज शिवताना ब्लाऊज कटिंगच्या वेळेला कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला कमी वेळामध्ये सुद्धा आपलं काम फास्ट होऊ शकतं, आपलं स्टिचिंग स्किल आहे ते इन्क्रीज होऊ शकतं. अशा वेळेला तुम्हाला काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर तुम्ही जे आता समजा मी कटिंग करायला काउंटरला उभी आहे आणि त्यावेळेला जर क्लायंट माझ्याकडे ऑर्डर घेऊन आलं, बऱ्याचदा असंच होतं की माझ्या हातातली कामं चालू असतात आणि काउंटरला अर्जंट ऑर्डर खूप वेळा येतात. आजसुद्धा असंच झालं, मी कटिंग करत होते आणि अर्जंटची ऑर्डर आली दुपारी. त्यानंतर माझी एक कारागीर तर गेली होती दुपारी काम उरकून, तिला बाहेर जायचं होतं, दुसरी आजारी होती, त्यामुळे आता अर्जंट ऑर्डर तर आलेली आहे, ते खूप वर्षांनी आले होते माझ्याकडे, जवळजवळ 1-1.5 वर्षांनी ते क्लायंट आले होते. बहुतेक त्यांनी शिफ्ट केलं होतं, त्यामुळे त्यांनी इकडे तळेगावला आल्यानंतर पुन्हा ते माझ्याकडेच आले होते आणि त्यांना 10 तारखेला लग्न होतं, त्यांना 9 तारखेला ब्लाऊज द्यायचे आहेत. आज आहे 8 तारीख, 8 तारखेला दुपारी त्यांनी आले होते साड्या घेऊन. आणि या सगळ्या धावपळीमध्ये माझ्या ऑलरेडी घेतलेल्या अगोदरच्या ऑर्डर असतानासुद्धा मला ह्या ऑर्डर नाही म्हटलं तरीसुद्धा घ्याव्या लागला, कारण कधी कधी आपला नाही चालत नाही, त्यावेळेला क्लायंट इतकं इन्सिस्ट करतं, इतकी रिक्वेस्ट करतं की घ्यावंच लागतं, पर्याय नसतो. अशा वेळेला काय करायचं, तर आता म्हटलं चला मग घेतली ऑर्डर, पण हातातलं काम कटिंग करून ड्रेस वगैरे शिवून तयार झाला होता. मी ॲक्च्युली युनिफॉर्म शिवत होते, माझ्या पाठीमागे जो युनिफॉर्म आहे तो शिवत होते. ही एक बँकवाली मॅडम आहेत आपल्या, त्यांचे हे दरवर्षीचे युनिफॉर्म असतात, 2 युनिफॉर्म असतात, साडीमधून शिवायचे असतात आणि हेच मी कटिंग करून शिवत होते. आणि 2 साड्यांमध्ये 2 टॉप त्या मला ॲडजस्ट करायचे होते, सलवारचा कपडा त्यांनी वेगळा आणला होता. तर हा टॉप ॲडजस्ट करता करता ह्याची फक्त स्लीव्ज आहे ती मला कमी पडली, त्याच्यामुळे त्यांना दुसरी साडी ते घेऊन येत होत्या, मग ते सुद्धा माझं काम खोळंबलं. अशा वेळेला हे मी साईडला ठेवून दिलं, मग जेवढं झालं होतं तितकंच कंप्लीट केलं आणि पुढचं काम आहे त्यांनी साडी मला आणून दिली, त्यावेळेला मी कंप्लीट केलं. त्यातले फक्त स्लीव्जसाठी मला कपडा हवा होता, 3/4 स्लीव्जसाठी, तेवढा मी घेतला आणि पुन्हा त्याला लगेच लागले होते त्यांना साडी देऊन दिली. आता मग जे ब्लाऊज आले होते ते लागलीच मी कटिंगला घेतलं. एका कारागीरला कॉल केला, म्हटलं जर तुला बरं वाटत असेल आज तर ये म्हणून थोड्या वेळासाठी. ती सुद्धा म्हटली येते ताई. आता असं नाही की ब्लाऊज कटिंग केलं मी की त्यावेळेला मला ते जोडता येत नाही, मला अवघे फक्त 8 ते 10 मिनिट लागतात ब्लाऊज जोडण्यासाठी. पण त्या वेळामध्ये काउंटरला जर दुसरे क्लायंट आले तर मग माझं तेही काम राहून जातं आणि हेही काम राहून जातं. म्हणून कोणीतरी जोडीला असेल तर मला बरं पडतं, नेहमीच मला सपोर्ट राहतो. त्यामुळे मला हेल्प करणारे माझे कारागीर खूप छान आहे, ते लागतातच मला. तिनेसुद्धा मग मला म्हटली बरं आहे मला दीदी, बरं वाटतंय तर मी येते. ती आली, त्यानंतर तिला ब्लाऊज कटिंग करायला देता देता पुन्हा या साडीवाल्या क्लायंट आल्या, त्यांनी मला बराच वेळ घेतला. मग कसे तरी ब्लाऊज कटिंग करून दिले, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे मी. आणि त्यानंतर तिने जोडून घेतले, तिने जोडून घेता घेता मी जो ड्रेस होता तो इनकम्प्लीट, तो मी कंप्लीट केला. तो हाच ड्रेस आहे मी जो कंप्लीट केलेला आहे तो. आणि पुढचं मी ब्लाऊज तिनं जोडून घेतलेलं शिवायला घेतलं, तोपर्यंत 3 क्लायंट आले, त्याच्यामुळे ऑल्ट्रेशनचे त्याच्यामध्ये 2 क्लायंट होते.
ब्लाऊजवाले होते काही क्लायंट, कारण त्यांनी आपल्याकडचं ब्लाऊज शिवून नेलं होतं 6 महिन्यापूर्वी आणि त्यांनी ते तब्येत झाल्यामुळे उसवलं होतं. आता पुन्हा त्यांची तब्येत कमी झाल्यामुळे पुन्हा त्यांना टिपा मारायच्या होत्या. एका वेळेला एकामागे एक क्लायंट येत गेले, दुसरे दुसरे ब्लाऊज टाकायला आले होते, तिसरे साड्या न्यायला आले होते, असे 3-4 क्लायंटमध्ये झाले. माझा नाही म्हटलं तर अर्धा ते पाऊण तास गेला. त्यानंतर माझ्याकडे गाऊन शॉपिंग करण्यासाठी एक जण क्लायंट आल्या, त्यांनासुद्धा ते गाऊन आवडले. गाऊन दिल्यानंतर पुन्हा त्यांना लागली हाती ऑल्ट्रेशन करायचं होतं. हे सगळं करता करता माझा वेळ असा निघून जात होता आणि मला जे ब्लाऊज मी घेतलेले आहेत ते उद्या देणं भाग. तुमचं स्टिचिंग स्किल किंवा शिवण्याचं स्पीड कसं मॅनेज कराल, कसं इन्क्रीज कराल, कसं मेंटेन ठेवाल किंवा कसं वाढवाल, ह्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून शिकण्यासारख्या आहेत. सो व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं, म्हणजे लक्षात येतं. आणि नोटिफिकेशन बेल आहे ती सुद्धा ऑलवरती सेट करा, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन पडल्यानंतर, व्हिडिओ नवीन अपलोड झाल्यानंतर तुम्ही तुमच्या वेळेनुसार ते पाहू शकता. आता मी ब्लाऊज कटिंग करून घेतली, पाठीमागे कारागीर बसली होती, तिने ते पटपट जोडून घेतले आणि पुन्हा ती निघून गेली. या गोष्टीला साधारण 8 वाजले होते. आता प्रश्न हा होता की मला हे सकाळी ब्लाऊज द्यायचे आहेत, ते मला तयार करायचे आहेत. 8 नंतर थोडा मलासुद्धा निवांत वेळ मिळतो, कारण त्यानंतर क्लायंट थोडे कमी होतात आणि थोड्याशा एकाग्र मनाने मला ते काम करायला होतं. पटपटपट ब्लाऊज मग मी शिवून घेतलेले आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहालाच, ती क्लिप मी तुम्हाला अटॅच करणारच आहे. चला तर मग आता कटिंग कसं केलं, स्टिचिंग कसं केलं आणि पुढच्या काय काय गोष्टी कशा मॅनेज केल्या ते पाहूया. हो, पण सगळ्यात अगोदर तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे. तुम्ही जेव्हा कटिंग करता किंवा जेव्हा तुम्ही ब्लाऊज कटिंग करून जोडायला घेता, शिवायला घेता, त्यावेळेला तुम्हाला सगळ्यात अगोदर काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ज्यामुळे तुमचं स्टिचिंग स्किल इन्क्रीज होणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला ब्लाऊज लागण्यासाठी धागे असतात. आता बघा, हे माझे धागे आहेत, लागले हाती माझा हा डब्बा इथेच असतो. नवीन धागा काढायला लागला तरीसुद्धा माझे हे डब्बे नवीन धागे इथेच असतात. शिवाय मला लेस लागली, डोरी लागली तर तरीसुद्धा माझ्या हातासरशी या सगळ्या मी डोऱ्या ठेवलेल्या आहेत, इकडे लेस ठेवलेल्या आहेत. इथे चॉक असतो माझा, कधी मशीनवर असतो कधी इथे असतो. लागलीच माझ्या इथे या कप्प्यामध्ये छोट्या छोट्या पिना आहेत, टाचणी पिना, त्यासुद्धा लागतात. तुम्हाला डिझाईन असेल तर त्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. लागलीच मी त्या मशीनला टेप लावलेला आहे. टेप तर आपल्याला प्रत्येक मुवमेंटला लागतो, ब्लाऊज प्रत्येक वेळेला मेजरमेंट करताना टेप हा लागतोच. आता ही बॉटल आहे, ही खाली ठेवायची राहून गेलेली आहे, ही पाण्यानं भरलेली बॉटल आहे, ती मी साईडला ठेवायची. बरंच ताईंनी आपल्याला सांगितलं की ताई पाण्याची बॉटल शेजारी ठेवत जाऊ नका, कधीतरी अचानक पडली तर खूप प्रॉब्लेम होतो. त्यांचा अनुभव त्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यांचा ऐकलेला आहे आणि मी बॉटल खाली ठेवते. तर धागासुद्धा आपल्याला लागला चेंज करायला लागतो. बॉबिन ज्या भरलेल्या आहेत त्या आपल्याला ड्रॉवरमध्ये असतातच, इथे माझा ड्रॉवर आहे त्याच्यामध्ये असतात. आणि छोट्या मोठ्या गोष्टींसाठी छोटी कैची आहे, इकडे ही मोठी कैची आहे लागलीच ठेवलेली. आणि ओपनर म्हटला तर इथे घेतलेला आहे, कारण कारागीर इकडे तिकडे घेतात, तो सारखा हरवत असतो. तर अशा काही गोष्टी असतात त्या आपल्याला लागल्या त्या आपल्याला हवं असतात. आणि लगेच ओव्हरलॉक करायचं असेल तर माझ्या पाठीमागे मशीन आहे, तुम्हाला ती माहीतच आहे. बऱ्याच वेळा तुम्ही मला त्या मशीनवरती इथून उठून ओव्हरलॉक करताना सुद्धा पाहिलेलं आहे.
तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्ही त्या हातालगत ठेवल्यानंतर काही ब्लाउजांना लेस लावायची असेल, डोरी लावायची असेल, इतर काही गोष्टी असतील, तुम्ही त्या हातालगत ठेवल्यानंतर तुम्हाला पटपट त्या गोष्टी हाताला लागतात आणि तुमचा वेळ तिथे वाचतो. तर तुम्हाला डोरी लावायची असेल उठून तुम्हाला डोरी घ्यावी लागते, तुम्हाला लेस लावायची असेल उठून तुम्हाला लेस घ्यावी लागते, तुम्हाला ब्लाउजांना काही इतर गोष्टींना अटॅच करायचं असेल तर उठून तुम्हाला घ्यावं लागतं. ह्या गोष्टी करता करता आपला बराच वेळ त्याच्यामध्ये वाया जातो. त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी हातासरशी ठेवायच्या आहेत, हातालगत ठेवायच्या आहेत, ज्यामुळे तुम्हाला तितका वेळ वाचून तितका वेळ तुमचा स्टिचिंगमध्ये तुम्हाला उपयोग करता येतो. आता मला पर्याय नाही का सांगते, मला इथे कितीही जवळ मी जरी हातालगत सगळ्या गोष्टी ठेवल्या तरीसुद्धा माझं मापसुद्धा इथंच असतं. तुम्ही पाहता माझं माप इथे ठेवलेलं असतं. सगळ्या गोष्टी माझ्या हातालगत ठेवलेल्या असतानासुद्धा जर मला काउंटरला क्लायंट आले तर मला पर्याय नसतो, हातातलं काम सोडून इथे मी जे स्टिचिंग करत आहे ते मशीन माझी बंद करून स्टॉप करून मला उठावं लागतं. कधी कधी मी म्हणते अगदीच काही ते 2-5 मिनटाचं काम असेल तर थांबणारे क्लायंट असतील, गप्पा मारणार असतील, त्यांच्याशी मी त्यांना इथूनच गप्पा मारत मारत व्यवस्थित वेळ घालवते. त्यांना म्हणते 2 मिनटं 5 मिनटं थांबा, त्याही थांबतात, कारण त्याही बऱ्याच दिवसांनी लांबून आलेल्या असतात, तर त्यांनासुद्धा माझ्याशी गप्पा मारायला आवडतं, जसं की तुम्हालासुद्धा आवडतं. तर असं करता करता मग आपल्याला ते क्लायंटसुद्धा अटेंड करायला लागतं, पुन्हा ते क्लायंट झालं की पुन्हा हे करावं लागतं. त्यामध्ये बऱ्याच वेळेला मी शूट करायला व्हिडिओ लावलेला असतो कॅमेरा तिथे आणि ऑन करायचा राहून जातं. क्लायंट आला की तो ऑफ करायला लागतो, क्लायंट गेला की पुन्हा तो ऑन करायचा राहून जातो. त्यामुळे बऱ्याच क्लिपमध्ये चुकतातसुद्धा. त्यामुळे बऱ्याच वेळा तुम्हाला मी तो इनकम्प्लीट व्हिडिओसुद्धा दाखवते. रिसेंटलीच मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केला होता, बेबी ब्लाऊज कटिंग आणि नऊवारी साडी कटिंग. त्याच्यामध्ये सुद्धा असंच झालं होतं, ब्लाऊज कटिंग झाला, साडी कटिंग झाली, ती शिवून झाली, पण मी कॅमेरा ऑन करायची राहिली आणि ते तुम्हाला मी तिथपर्यंत क्लिप पोचवू शकली नाही. सो असो अशा गोष्टी धावपळीमध्ये होत राहतात. आता बराच वेळ झालेला आहे, माझं कटिंगची सुरुवात करून तुम्हाला पुढे कसं कसं होतं ते सांगूयात. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
साडीचा ड्रेस शिवत होती आणि एक टॉप आणि 2 सलवार शिवून झाल्या होत्या. त्यानंतर दुपार होऊन गेली होती आणि बघा एक अर्धवट टॉप मागेच आहे आणि हा अर्जंटचे ब्लाऊज आल्यामुळे लागलेच कारागीर आल्यानंतर कटिंगला घेतलेला आहे. तिचीसुद्धा तब्येत बरी नव्हती तर ती एक कारागीर दुपारीच गेली, तिला बाहेर जायचं होतं बड्डेला म्हणून. आणि ही होती ती थोडीशी आजारी होती, तिला बरं वाटत होतं थोडंसं, 2 दिवस तिने सुट्टी घेतली होती म्हणून ती म्हटलं आली होती. कारण अर्जन्सीमध्ये जर बोलवलं तर खरंच त्या येतात, त्यांचंही काहीतरी काम असतं, तब्येत बिघडते तरीसुद्धा ॲडजस्ट करतात, त्यामुळे त्यांनासुद्धा मी खूप thank you म्हणते, कारण त्यांच्याशिवाय माझी टीम पूर्ण होत नाही. आणि हे ब्लाऊज मी लागलीच कटिंगला घेतलेले आहेत. 2 ग्रीन कलरचेच ब्लाऊज आहेत, ते एक बरं आहे कारण अस्तरसुद्धा मला एकाच वेळेला 2 काढता आले आणि कटिंगसुद्धा करताना किंवा शिवतानासुद्धा मला दोन्ही धाग्यामध्येच एक ब्लाऊज किंवा एकाच धाग्यामध्ये 2 ब्लाऊज शिवता येतील. तर एक ब्लाऊज कटिंग झालेला आहे, दुसरं ब्लाऊज कटिंगला घेते, त्याचासुद्धा अस्तर काढून ठेवलं होतं. ब्लाऊजांची मीडियम साईजची बाही आहे, 4 टक्सची ब्लाऊज आहेत.
खरं सांगू का, या ज्या क्लायंट आहेत त्या माझ्याकडे अगदी 4-5 वर्षांनी आलेल्या आहेत. त्याचं कारण असं, रेग्युलर माझ्याकडे ब्लाऊज शिवणाऱ्या क्लायंट, त्याच्यामुळे माझाही विश्वास होता, त्यांचं बिल वगैरे कधी पेंडिंग नसायचं आणि जरी पेंडिंग असेल तरी त्या ब्लाऊज नेताना क्लिअर करायच्या. पण एक वेळेला असं झालं, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला अनुभव जे येतात ते कधी कधी खूप वाईट येतात, म्हणतात ना आपलीच लोकं आपल्याला अनुभव देतात, तसं झालं होतं. या क्लायंटचे ऑलरेडी 2-3 हजाराचं मी काम केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी ते ब्लाऊज घेऊन जाताना माझ्याकडे 1-2 ब्लाऊज पीस आले होते नवीन ब्रॉकेटमध्ये. त्या नवीन ब्लाऊज पीसच्या कलेक्शनमध्ये 2 ब्लाऊज घेतले आणि डायरेक्ट शिवायला सांगितले विथ डिझाईन पॅटर्नसहित. आणि रेग्युलरचे ब्लाऊज असल्यामुळे किंवा रेग्युलरचे क्लायंट असल्यामुळे मी सुद्धा जास्त टेन्शन घेतलं नाही. आणि पहिलं बिल त्यांनी पे केलं आणि नंतर हे जे ब्लाऊज घेतलेले, ॲटलिस्ट म्हटलं ब्लाऊज पिसांचं तरी बिल तुम्ही मला द्या. तर म्हटले अहो कुठे जाणार आहोत आम्ही, इथेच तर येतो, नेहमीचं आपलं, नेहमीच्या लोकांना तुम्ही कशा काय विश्वास नाही ठेवत किंवा काय, खूप साऱ्या गोष्टी बोलल्या. म्हटलं जाऊ दे, थट्टा मस्करी होत राहते, पण विश्वाससुद्धा आपल्या जागेवरती असतो आणि आपण विश्वास ठेवल्याशिवाय समोरचा विश्वास ठेवण्याच्या पात्र आहे किंवा नाही हे सुद्धा कळत नाही. आणि दुनिया विश्वासावरती चालते म्हणतात, त्यातला प्रकार आहे. तर अगदी मी विश्वासाने त्यांच्यावरती, त्यांनी बोललेल्या शब्दावरती विश्वास ठेवला. ब्लाऊज क्लायंटची रेडी झाली, पण खूप दिवस त्यांचा काहीच पत्ता नाही, म्हणून मी एकदा दोनदा कॉल केला, येतो येतो म्हटल्या, पण शेवटी त्या काय वर्षभर आल्या नाही आणि शेवटी माझे पैसेही डुबले. अक्षरशः मी लास्ट दीपावलीमध्ये जेव्हा शॉपचं क्लिनिंग केलं त्यावेळेला माझे 15 ते 18 ब्लाऊज मी माझ्या कारागिरांना दिले, कारण असे बरेचसेच ब्लाऊज असतात क्लायंटचे पडलेले, शिल्लक राहिलेले, ज्या की त्या नेत नाहीत, काही शिफ्ट होतात, काही विसरतात किंवा काही पैसे द्यावे लागतात म्हणून ते येतच नाहीत. मग आता त्यांना व्यवहार कळत नाही म्हणावं की काय ते आता देव जाणे, पण बऱ्याच वेळेला आपल्यालासुद्धा लॉस सहन करावा लागतो आपली काही चूक नसताना. सो जाऊ दे, शेवटी अनुभव असतात ते आपल्या गाठीशी बांधून पुढे जायचं असतं. जेव्हा हे कस्टमर पुन्हा 4-5 वर्षांनी माझ्या काउंटरला आले त्यावेळेला मात्र मी म्हटलं की आत्ता वेळ तुम्हाला मिळाला का माझ्या पैशांचा एवढा लॉस केल्यानंतर? तर अक्षरशः त्यांना काहीच त्या गोष्टीचं गिल्ट नव्हतं. त्या म्हणतात तुमचा असा किती खर्च झाला किंवा किती लॉस झाला सांगा बरं. आणि मी जेव्हा सांगितलं ना 2 ब्लाउजांचे द्या मला आत्ता जे काय म्हणजे आत्ताच्या ब्लाउजांच्या रेटप्रमाणे होतात त्यांनी ब्लाऊज पिसासहित, तर त्यांनी अक्षरशः ते हसण्यावारे घेऊन गेल्या. असो शेवटी हे ऑर्डर मी त्यांची घेतली, ती कॅश घेतले ॲडव्हान्समध्ये आणि मग यांची ऑर्डर घेतलेली आहे. आता ब्लाऊज कटिंग करून कारागीरला जोडायला दिलेलं आहे. हिचं नाव सायबा आहे, छान आहे, मुलगी आहे, नवीन मुंबईवरून शिफ्ट झाली होती. तर मला माझ्याकडे काम मागायला आले तर तिला मी पटकन काम देऊन दिलं, कारण तिचा एक छोटा मुलगा आहे. म्हटलं एखाद्याला मदत होत असेल आपली तर काही वाईट नाही. आणि त्यानंतर ह्या ज्या क्लायंटचे साडीचे ड्रेस शिवले होते त्यांची फक्त स्लीव्जसाठी कपडा कमी पडत होता, तर त्यांनी सेम स्लीव्ज हवी म्हणून दुसरी युनिफॉर्मची साडी होती ती सुद्धा त्यांनी आणून दिली होती. ते कटिंग केल्यानंतर हे अर्धवट राहिलेलं काम होतं टॉपचं, ते कंप्लीट करायला घेतलं. कारण एक काम अर्धवट ठेवलं की दुसरं कामसुद्धा अर्धवटच राहतं. इनकम्प्लीट कामं ठेवली की मग आपल्याला लोड वाढतो, गोंधळ वाढतो आणि आपल्यासुद्धा वर्कलोड उरकत नाही. आणि या टॉपला बघा, हा साडीचा शिवलेला टॉप आहे किंवा साडीपासून तयार करतोय. दरवर्षी ह्या बँकेत असणाऱ्या मॅडम आहेत त्या आपल्याकडून साडीचे ड्रेस शिवून येतात. आज मनू खूप लाडात आलेली आहे, तुमच्याशी गप्पा मारते किंवा व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते, तर तिलासुद्धा माझ्याशी बोल किंवा माझ्याशी गप्पा मार असं म्हणायचं आहे. मध्ये मध्ये खूप म्यावम्याव तिचं चाललेलं आहे. सो सॉरी, तिच्या आवाजामुळे तुम्हाला सुद्धा डिस्टर्ब होत असेल तर. सलवारसाठी वेगळा कपडा असतो आणि साडीतून दोन टॉप त्यांना स्टिच करायचे असतात, पण त्याच्यामध्ये पण त्यांना खूप चॉईस असते. म्हणजे त्या खूप अशा मुडी आहेत, त्यांना थोडंसं इकडे तिकडे काही डिझाईन असेल तर अजिबात चालत नाही. त्यांच्या मूडनुसार, त्यांच्या सिलेक्शन केलेल्या गोष्टीनुसार मला हा टॉपचं काम करावं लागतं. पण छान आहे त्यासुद्धा आणि आपण केलेलं काम आहे ते त्यांना आवडणं आणि समोरचं क्लायंट आहे ते समाधानी होणं हे गरजेचं असतं. तेव्हाच आपल्या कामाचं 100% समाधान आपल्यालाही मिळतं. सो त्यांना साडीचा कपडा असल्यामुळे स्लीव्जलासुद्धा अस्तर हवं होतं, तसं मी त्यांना स्लीव्जला अस्तर लावून दिलं होतं. आणि हा टॉप कंप्लीट झाल्यानंतर मग तोपर्यंत क्लायंटच्यासुद्धा ऑर्डर देणं घेणं होतं, मध्ये मध्ये ऑल्ट्रेशन्स वगैरे येत होते, तर ते सुद्धा मला पाहणं गरजेचं असतं. एक हाती एक मार्गी काम आपलं शॉपवरती होत नाही. आता टॉपला स्लीव्ज लावून घेते आणि त्यानंतर टॉपला फिटिंग टाकते. तोपर्यंत बघा मशीनचा धागा आहे तो संपायला आलेला आहे, कारण 4 आयटम याच्यातून मी शिवून काढलेले आहेत, 2 सलवार 2 टॉप. हा टॉप अर्धवट आहे, शिलाई खूप होते त्यामुळे धागा पूर्ण रील काढलेली संपला होता. तर लगेच तोच कलरचा मॅचिंग धागा काढून लगेच मशीनमध्ये ओवून घेतला आणि पुढे जे आहे आपले ते काम कंटिन्यू चालू केलं. आता काम कंटिन्यू चालू केलं तर मध्येच कोणी नाही कोणी येत होतं, काउंटरला सुद्धा कोणी नाही कोणी ऑर्डर झाली की नाही हे विचारायला येत होतं. तर सगळ्यांच्या गप्पा आणि आमच्या दोघींच्या गप्पा चालूच होत्या, त्याच्यामध्ये कामसुद्धा पटापट होत होतं. मला ॲक्च्युली झाली आहे सर्दी, त्यामुळे माझा आवाज झाला आहे वेगळा, बदललेला आवाज आहे, सगळं गच्च झालेलं आहे सर्दीमुळे. सो तुम्हाला आवाजावरून आज अंदाज आलाच असेल. तर जास्त मलाही बोलता येत नाही, थोडंसं थ्रोट इन्फेक्शन पण आहे. सो थोडासा मी व्हिडिओला आत्ता म्युझिक देते.
तर आता बघा, ग्रीन कलरचा हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. टॉप शिवल्यानंतर क्लायंट पाहता पाहता हा ब्लाऊज मी ते करायला घेतला होता. अस्तर जोडून ठेवलं होतं साहेबांनी आणि त्यानंतर मी हा ब्लाऊज शिवायला घेतला होता. मध्येच मला खूप काम आलं, त्यामुळे माझासुद्धा 1-1.5 तास असाच गेला. क्लायंट आले, त्यामुळे त्यांनासुद्धा काही नवीन गोष्टी मी आणल्या होत्या मार्केटवरून, त्या दाखवायच्या होत्या. तर गाऊन वगैरे घेतले, इनर्स घेतले, इनर गारमेंट्स वगैरे मी ठेवते. त्यानंतर त्यांचं काम झाल्यानंतर त्यांचं ऑल्ट्रेशन वगैरे होतं, ते केलं लागलेच हाती, कारण त्यांनी लास्ट टाईम आल्या होत्या तेव्हा ब्लाऊज घेऊन गेल्या आणि साड्या विसरल्या होत्या आणि मी सुद्धा साड्या विसरले गप्पांच्या नादामध्ये. त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून त्या घाई गडबडीत निघून गेल्या आणि घरी गेल्यानंतर कॉल केला की माझ्या साड्या तुमच्याकडेच राहिल्या. सो त्या साड्या कलेक्ट करायला आणि बाकीची सगळी राहिलेली कामं करायला आल्या होत्या, तर त्यांना मला वेळ द्यावा लागला. त्यानंतर ह्या ब्लाऊजला वेळ झाला. आता संध्याकाळ व्हायला आली होती, साधारण 6, 6:30 वाजले होते आणि हे करता करता दिवस कसा निघून गेला ते कळत नाही, कारण घरची कामं एकदा उरकून आल्यानंतर शॉपमध्ये वेळ कसा जातो, कसं नियोजन करता करता किंवा कटिंग आणि शिलाई करता करता कसा दिवस संपतो हे मात्र अजिबात लक्षात येत नाही. बघा, पुन्हा काउंटरला क्लायंट आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा मी 2 मिनटं थांबा म्हटलं.
त्यांच्याशी 2 मिनटं गप्पा मारता मारता दोनाचे 5 मिनटंसुद्धा होतात. बिचारे माझे क्लायंट खूप चांगले आहेत स्वभावाने सगळेच, बरं नवीन म्हणा जुने म्हणा, हातातलं काम असेल तर होऊ दे म्हणतात, 2 मिनटं थांबा. ते झाल्यानंतर पुन्हा त्यांना अटेंड केलं आणि सगळं होता होता संध्याकाळी 7:30 8 वाजून गेले होते. आता 8 वाजले होते. तुम्ही पाहताय माझं शॉप अगदी शांत आहे. कारागीरसुद्धा तिचं काम करून ती गेली होती 7-7:30ला. मग क्लायंटचं पाहता झाडू वगैरे मारून घेतला आणि पुन्हा दिवाबत्ती करून मी ब्लाऊज कंप्लीट करायला घेतलं. एक ब्लाऊज माझं शिवून हे आत्ता होते, कारण हे बराच वेळ झाला घेतलं होतं आणि त्यानंतर मध्ये मध्ये मला उठावं लागलं, त्यामुळे स्टिचिंगचं काम बाजूला ठेवावं लागलं. क्लायंटचं जे होतं अर्जंटचं ते करून द्यावं लागलं आणि त्यामध्ये हा ब्लाऊज मात्र राहिला. पण आता हे 2 ब्लाऊज मला कंप्लीट करणं गरजेचं आहे, कारण मला हे 9-9:30पर्यंत ब्लाऊज कंप्लीट करून हेमिंगसाठी द्यायचे आहेत. सो उद्याचा दिवस जो माझा प्लॅनिंगचा आहे, जे प्लॅनिंग उद्याच्या कामाचं आहे ते मी लावलं होतं. त्या ह्या 2 ब्लाऊजांच्या ऑर्डरने डिस्टर्ब झालं होतं. तर आज मला हे ब्लाऊज कंप्लीट केले आणि संध्याकाळी हेमिंगसाठी दिले की उद्या सकाळी ज्या हेमिंगवाल्या मॅडम आहेत त्यासुद्धा त्यांची कामं उरकून संध्याकाळपर्यंत हे ब्लाऊज आणून देऊ शकतात, त्यांनासुद्धा घाई गडबड होणार नाही. आणि आता उन्हाळ्याचे एवढे उन्हाचे दिवस आहेत की दुपारचं किंवा 12 नंतर कोणालाही शॉपवरती बोलवणं किंवा कुठेही जाणं अगदी असह्य होतं ह्या गरमीने, कारण खूप प्रचंड उन्हाळा वाढलेला आहे. त्यामुळे मलासुद्धा इतरांचा विचार करावा लागतो, माझ्या स्टाफ मेंबर जे आहेत त्यांचा. सो संध्याकाळी जरी ती 5 वाजता ब्लाऊज घेऊन आली तरीही चालेल, कारण ज्यांचं हे ब्लाऊज आहे त्यांचा मांडव टाळा उद्या आहे, त्यांना मी उद्या संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान बोलवलेलं आहे. सो त्या येऊन जातो म्हटलेले आहेत. आता ब्लाऊज शिवून झालेला आहे, त्यांनी ब्लाऊजांना लेस लावायला सांगितलेले आहे ब्लाऊजांच्या दोन्हीही गळ्याला. सो लेस लावल्यामुळे अजून एक काम इथे माझं सोपं झालेलं आहे. माझ्या कारागीरचं जे कोणी हात शिलाई करेल तिचा तितका वेळ इथे वाचणार आहे आणि बाकीचे काम आहेत ते सुद्धा इथे कंप्लीट करता येणार आहेत. सो लेस लावून घेते, तुम्ही पाहताय लेस लावताना सुद्धा धागा इथे मी चेंज केलेला आहे. धागा चेंज करायला अजिबात कंटाळा करू नका, कारण इतकं सारं आपण काम करणार आणि थोड्या कामासाठी जर कंटाळा केला तर आपलं काम खराब दिसू शकतं, कलर जर वेगळा असेल, लेसवरती मॅचिंग नसेल तर. सो शॉपवरती असताना कामाच्या रुटीनमध्ये रेग्युलरचं रुटीन चालू असताना, वर्कलोड चालू असताना अर्जंटच्या ऑर्डर आल्या तर किती धावपळ होते, किती गोंधळ होतो, पण ते सुद्धा अगदी हुशारीने मॅनेज करावं लागतं. तुम्ही जर व्यवस्थित गोष्टी मॅनेज केल्या तर तुम्हालासुद्धा घाई गडबड किंवा गोंधळ होणार नाही. आता कामाचा टेन्शन, कामाचा थकवा कुठे जाणार, शेवटी आपण तितका वेळ देतोय, पूर्ण आपला वेळ आहे तो आपल्या कामासाठी आपण अर्पण केलेला आहे. सो तुम्हालासुद्धा उल्हासाने काम करायला आवडतं. आता तुम्ही हे ब्लाऊज फिटिंग झाल्यानंतर चेक करू शकता, याचं फिटिंग किती व्यवस्थित आलेलं आहे, एका रेषेत आलेलं आहे आणि मधला जो भाग आहे आर्महोलच्या शिलाईचा मधला फिटिंगचा तो सुद्धा बरोबर परफेक्ट आलेला आहे. बऱ्याच ताईंचा तो ब्लाऊजचा शिलाईचा दोन्ही शिलाई एकसाथ न येता पुढे मागे होतात, तर इथे तो सुद्धा प्रकार होत नाही. आता एक ब्लाऊज शिवून झाल्यानंतर बघा खूप शांत आहे, त्याच्यामुळे आता उशीर झाल्यामुळे क्लायंटसुद्धा कोणी येत नाही तितक्या उशिरा शक्यतो. एखाद दुसरं आलं तर आलं, ऑफिसवाले वगैरे असतात ते कॉल करूनच येतात. ऐन टायमिंगला अगदी बंद करायच्या. पण आता जवळपास 8:30 वाजले होते. 8 ते 8:30 माझा एक ब्लाऊज दुसरा झाला होता, अर्धवट होता होता. हा माझा एक 9:30पर्यंत होऊन जाईल. आणि हा ब्लाऊज शिवल्यानंतर ह्याला गळ्याला लेस वगैरे आहे, स्लीव्जला पॅच लावायचे आहेत, तर हे सुद्धा काम माझं होऊन जाईल. होता होईल तितकं फास्ट काम माझं ते चालू आहे. शांत चित्ताने हे काम चालू आहे. आणि सोबत मी बघा गाणीसुद्धा ऐकते, कारण मला ओल्ड सॉंग्स खूप आवडतात काम करता करता ऐकायला. त्यामुळे काम खूप सुंदर होतं आणि आपल्या आपल्या धुंदीमध्ये काम करायची मजा वेगळीच असते. सो ब्लाऊज शिवून झालेला आहे, त्याला आता ही समोसा पट्टीची लेस लावायची आहे, ती ते मोजून घेते, कारण ही लेस जी बंडलला रोलला गुंडाळलेली आहे ती थोडीशी उलट्या साईजने गुंडाळलेली आहे. सो अगोदर मला मोजून कटिंग करून घ्यावी लागली आणि ती मग इथे अटॅच करावी लागली. तर लेस अटॅच करताना सुद्धा पुन्हा बघा मी धागा ग्रीन होता तो गोल्डन चेंज केलेला आहे, कारण तुमच्या कामाची सुपिरियरता तितकीच महत्त्वाची आहे, तितकंच काम तुमचं छान दिसणं, सुंदर दिसणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला सुद्धा हायड्रेट ठेवण्यासाठी, शरीर डिहायड्रेट होऊ नये म्हणून अधूनमधून पाणी पिणं अजिबात तुम्हीसुद्धा विसरू नका, कारण शरीराचा ओलावा टिकवून ठेवणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. नाहीतर आपल्याला खूप साऱ्या व्याधी, खूप सारे त्रास व्हायला सुरू होतात आणि लेडीज कामातून आपल्या शरीराची आपली काळजी घेणं नेहमीच विसरतात. सो त्यांनासुद्धा मी रिक्वेस्ट करेन, प्रत्येक ताईने वेळेनुसार पाण्याची बॉटल काम करताना शेजारी ठेवा, म्हणजे तुम्हालासुद्धा थोडं थोडं पाणी प्यायची आठवण राहील आणि शरीराचा ओलावा टिकून राहील. अशा पद्धतीने ब्लाऊजला लेस लावून झालेला आहे. फायनली ब्लाऊज शिवून झालेला आहे.
तर अशा प्रकारे माझे हे ब्लाऊज शिवून झालेले आहेत. दोन्हीही ग्रीन कलरचे ब्लाऊज आहेत, त्यामुळे मला धागा चेंज करायला लागला नाही. पण ज्यावेळेला लेस लावलेला असते त्यावेळेला मात्र मी आवर्जून धागा चेंज करते, कारण कलर जो आहे लेसचा तोच धागा आपल्याला लावायचा असतो. एक हा ब्रॉकेटचा ग्रीन ब्लाऊज आहे आणि हा पैठणीवरचा ग्रीन ब्लाऊज आहे. दोन्हीही ग्रीन ब्लाऊज आहेत. तर याच्यामध्ये हातशिलाई करणाऱ्या आमच्या मॅडम आहेत, त्यांचं हे गळ्याची हातशिलाई करण्याचं काम वाचतं, कारण गळ्याला लेस असल्यामुळे हातशिलाई करायला लागत नाही. दोरीसुद्धा आहे प्रॉपर. हे ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत आणि हे आता ओव्हरलॉक वगैरे सगळं करून मी याला देत आहे हातशिलाईसाठी आणि हुकलूकसाठी. ह्या गोष्टी तयार होऊन सकाळपर्यंत हे ब्लाऊज येतील आणि जसं मी क्लायंटला प्रॉमिस केलेलं आहे तसे तसे हे ब्लाऊज त्यांना पाहायला मिळतील किंवा हातात त्यांच्या हँडओव्हर मला करता येतील. हे पहा, गळ्याला लेस लावल्यानंतर खूप सुंदर आपला गळा दिसतोय. समोसा पट्टी आहे, ही समोसा लेस आहे, अतिशय सुंदर दिसते. पुढून सुद्धा गळा खूप सुंदर दिसतो ह्या लेसने. हे पहा, खूप फरक पडतो अशा गोष्टी लावल्यामुळे, ब्लाऊज खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो. ह्यालासुद्धा लावलेले आहे आणि यासाठी बघा मी ते हुकलूक आणि प्रेस बटन सगळं काढलेलं आहे, एका कॅरीबॅगमध्ये घातलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी आता तयार झाल्यानंतरच्या अर्जंटचे ब्लाऊज माझे ऑलरेडी रेडी झालेले आहेत आणि हे करता करता 9:20 झालेले आहेत. मला निघता निघता मला हे घरी देऊन हातशिलाईवाल्या मॅडमच्या मला जायला 20-25 मिनटं तरी अजून लागतीलच. तर एका बॅगेमध्ये, कॅरी बॅगमध्ये घालून मी हे तिला देणार आहे. आता वेळसुद्धा झालेली आहे, बराच कंटाळा आलेला आहे. दिवसभराचं रुटीन सांभाळता सांभाळता खूप नाकीनऊ येतं, पण व्हिडिओ कंप्लीट केलेला असतो, म्हणजे स्टार्टिंग केलेला असतो, तो कंप्लीट करणं गरजेचं असतं. तुमच्याशी गप्पा मारणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं. सो आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. Stitch_with_Saritaवरती असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. अजून केलं नसेल तर लगेच करा आणि छान कमेंट करा जी तुम्ही नेहमीच करता. चला तर मग पुन्हा भेटू अशीच एका मस्त जबरदस्त नवीन व्हिडिओमध्ये. बाय.